नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत असे मक्याचे भजी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मक्याची भजी बनवण्यासाठी मी हे 2 मक्याची कणसं घेतलेत, आता ती मी सोलून घेणार आहे. मक्याची 2 कणसं मी हे सोलून घेतलेत. ह्या सोललेल्या मक्यामधले मी 2 चमचे मके काढून घेणार आहे. आणि हे आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी ओतून घेणार आहे, बारीक करणार आहे थोडंसं जाडसर. हे मी मक्याचे दाणे असे जाडसर वाटून घेतलेले आहेत, बंद चालू बंद चालू करत असे, एकदम मिक्सर फिरवलेला नाही. आता आपण हे काढून घेऊया. ह्याच्यामध्ये आता मी 2 चमचे मके ठेवलेले ते टाकूया. कापलेली कोथिंबीर, हिरवी मिरची कट केलेली, बारीक कापलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, हे सर्व आपण मिक्स करूया. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, चण्याचं पीठ, तर ते लागेल तसं आपण टाकूया. थोडंसं ठेवते मी. आणि 2 चमचे तांदळाचं पीठ कुरकुरीत होतात. चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, हे सर्व आपण आता मिक्स करूया. ह्याच्यामध्ये आता पाणी जास्त टाकायचं नाही, आपण किती लागतंय ते बघायचं, कारण मक्याची मक्के ओले असतात ना, ते पाणी सुटतं. हे सर्व आपण पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करूया. मिक्स करून एकदम एकजीव असा करून घेऊया. मी पाणी ह्याच्यात घातलेलं नाही अजून, एकच चमचा मी पाणी घालणार आहे. आणि मका गोड असतो त्याच्यामुळे तुम्ही लाल तिखट तुम्हाला पाहिजे असलं तर वाढवू शकता तुम्ही. ह्याच्यात पाण्याची जास्त गरज लागत नाही. मी हा एकच चमचा भरून पाणी घालणार आहे, कारण जेवढे मके असतील त्या मक्याच्या प्रमाणामध्ये जास्त मके असतील तर त्याला पाणी जेवढं सुटतं त्याच्यामुळे मग त्याला पाणी टाकावं लागत नाही. हे जास्त पातळ बिलकुल करायचं नसतं. आपलं आता हे मिक्स करून तयार झालेलं आहे. एकच चमचा मी फक्त पाणी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये.
सोडा वगैरे टाकलेला नाही. आपण आता भजी बनवायला घेऊया. तेल चांगलं आपलं आता गरम झालेलं आहे. मी हे असे पीठ घेतले, हे मक्याचे आहे घेतलेत मिक्स केलेलं मिश्रण. आता आपण बारीक बारीक असे भजी घालूया सांडग्यासारखे छोटे छोटे. तुम्हाला कसे पाहिजे तसे तुम्ही करू शकता. मी गॅस आता मध्यमच ठेवलेला आहे. हे मक्याचे भजी चवीला खूप सुंदर लागतात. असे पलटी करून मधून मधून घ्यायचे, नाही तर करपतात. पलटी केल्यामुळे सारखं असं थोडे क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात चांगले. बारीक गॅसवरच मी भाजून घेते. चांगला लाल कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊया, म्हणजे चांगले कुरकुरीत लागतील. तर भाजलेले आहेत, आपण आता हे काढून घेऊया. आज आपली मक्याची खमंग आणि कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.